नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आरोग्य विभाग भरती ग्रुप क व ड बाबत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, आरोग्य विभाग भरती ग्रुप क व डचा या ठिकाणी फायनल निकाल या ठिकाणी लागलेला आहे. आता तुम्हाला मार्कसुद्धा तुमचे कळालेले आहे, परंतु टी सी एसने या ठिकाणी जे की जिल्हावाईज जे काही मार्क टाकायचे ते आतापर्यंत टाकलेले नाहीत. तर मित्रांनो, हे मार्क कधीपर्यंत टाकणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तसेच चुकीचे जे काही उत्तर या ठिकाणी टी सी एसने दिलेले आहेत आणि एक परिपत्रकसुद्धा टी सी एसने काढले की याच्यानंतर कुठल्याही प्रकारे मार्कामध्ये बदल केला जाणार नाही, तर त्याच्याविषयी सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो, आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, आरोग्य विभाग भरती ग्रुप क व डचे निकाल या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. आता अंतिम निवड याद्या लवकरच या ठिकाणी लागणार आहेत. परंतु मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे टी सी एसने या ठिकाणी जो काही निकाल लावला यामध्ये जवळपास प्रत्येक शिफ्टचे तीन तीन चार चार क्वेश्चनचे आन्सर या ठिकाणी चुकीचे दिलेले आहेत. त्यामुळे बरं ज्या विद्यार्थ्यांना बरोबर आन्सर लिहिले तर अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी कमी मार्क आले आणि ज्या विद्यार्थ्यांनी चुकीचे आन्सर लिहिले तर त्यांना या ठिकाणी बरोबर मार्क आले. मग परीक्षा घेतली कशासाठी हा प्रश्न महत्त्वाचा निर्माण होतो. टी सी एसने डायरेक्ट या ठिकाणी सांगून टाकलेलं आहे की याच्यानंतर कुठल्याही प्रकारे अंतिम निकाल लागलेला आहे आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे आता ऑब्जेक्शन घेतले जाणार नाहीत किंवा कुठल्याही ऑब्जेक्शनचा विचार केला जाणार नाही. मित्रांनो, हे टी सीचं फार तर टी सी एसचं जे काही परिपत्रक हे पूर्णपणे चुकीचं आहे, कारण की एका एका मार्कामुळे विद्यार्थ्याचं भविष्य उद्ध्वस्त होऊ शकतं आणि जर तुम्ही साधे साधे क्वेश्चन या ठिकाणी चुकीत जर असताल तर तुम्ही विद्यार्थ्याच्या भविष्याशी खेळत आहात आणि म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे अभ्यास केला त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी अंतिम निवड यादीपासून वंचित राहावं लागेल आणि ज्या विद्यार्थ्यांनी चुकीचे आन्सर लिहिले तर अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी नंबर लागणार आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आता मी तुम्हाला एक प्रश्न सांगतो की जो की टी सी एसने या ठिकाणी चुकीचा दिलेला आहे तो गणितचा प्रश्न, असे कितीतरी प्रश्न या ठिकाणी चुकीचे लिहिले आहेत. परंतु एक प्रश्न तुम्हाला सांगतो की एक प्रश्न असा होता की एका रांगेमध्ये एका रांगेमध्ये एकूण चाळीस मुलं आहेत, एका रांगेमध्ये एकूण चाळीस मुलं आहेत. आता त्या मुलाचं नाव आता या ठिकाणी जर पाहिलं तर म्हणजे एक्स वाय झेड, उदाहरणार्थ अमोलचा क्रमांक अमोलचा क्रमांक या ठिकाणी डावीकडून जर तेहतीसवा असेल तर त्याच्या उजवीकडे एकूण मुले किती, अशा स्वरूपाचा प्रश्न टी सी एसने या ठिकाणी विचारला होता. आणि त्याच्या डावीकडे म्हणजे डावीकडून एकूण एका रांगेमध्ये चाळीस मुलं असतील आणि डावीकडून जर त्याचा तेहतीसवा क्रमांक असेल तर उजवीकडे एकूण मुलं किती असणार, तर उजवीकडे एकूण मुलं असणार सात. किती असणार सात. परंतु टी सी एसने याचा आन्सर फायनल आन्सर शीटमध्ये याचा आन्सर आठ दिलेला आहे, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. अशा प्रकारे कितीतरी साधे साधे क्वेश्चन टी सी एसने या ठिकाणी चुकलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी एक लक्षात ठेवा, ज्या विद्यार्थ्यांनी बरोबर आन्सर काढून सात आन्सर लिहिलं तर त्या विद्यार्थ्याचा आन्सर टी सी एसने सरळ सरळ बरोबर असून सुद्धा चूक दिलं आणि ज्या विद्यार्थ्यांनी आठ आन्सर म्हणजे चुकीचं आन्सर लिहिलं तरीसुद्धा त्या विद्यार्थ्यांना मार्क या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळे टी सी एस एक विद्यार्थ्याच्या भविष्याशी या ठिकाणी खेळताना आपल्याला दिसत आहे. कितीतरी क्वेश्चन इंग्लिशचे सुद्धा आहेत, मॅथचे सुद्धा आहेत, काही काही मराठीचे क्वेश्चनसुद्धा टी सी एसने या ठिकाणी चुकलेले आहेत. मग ही परीक्षा घेतली कशासाठी हा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. परंतु मित्रांनो, या ठिकाणी टी सी एसने आता सांगितलेलं आहे की यामध्ये कुठल्याही प्रकारे बदल केला जाणार नाही. त्यामुळे मित्रांनो, आता बदल तर या ठिकाणी होणार नाही, परंतु महत्त्वाची गोष्ट, काही विद्यार्थ्यांनी जर न्यायालयामध्ये धाव जर घेतली तर यामध्ये बदलसुद्धा होऊ शकतात, परंतु हा निकाल या ठिकाणी लांबू शकतो. त्यामुळे आता या ठिकाणी टी सी एसने स्वतःहून या ठिकाणी बदल करणं अपेक्षित आहे, कारण की साधे साधे क्वेश्चन चुकल्यामुळे महाराष्ट्रातील बऱ्याच प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याचं नुकसान या ठिकाणी होत आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी चुकीचे आन्सर लिहिले त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्क मिळत आहे. त्यामुळे हे चुकीचं आहे टी सी एसचं. तर तसे जर पाहिलं तर मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्याचं या ठिकाणी नुकसानसुद्धा होण्याची शक्यता दाट आहे. काही विद्यार्थ्यांना या ठिकाणी फायदासुद्धा होऊ शकतो, चुकीच्या आन्सरमुळे काही विद्यार्थ्यांना याचा फायदासुद्धा होत आहे. तर मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रामाणिकपणे ज्या विद्यार्थ्यांना योग्य आन्सर लिहिलं तर योग्य आन्सर येणं हे या ठिकाणी अपेक्षित होतं. परीक्षा यासाठीच घेतली जाते की ज्या विद्यार्थ्यांनी चुकीचं आन्सर लिहिलं त्यांना कमी मार्क येणार आणि ज्या विद्यार्थ्यांना बरोबर लिहिलं तर त्या विद्यार्थ्यांना मार्क लि जास्त येणार. परंतु या ठिकाणी या ठिकाणी उलट झालेले जवळपास तीन तीन चार चार क्वेश्चन या ठिकाणी टी सी एसने चुकीचे टाकले. त्यामुळे तीन ते चार क्वेश्चन म्हणजे विद्यार्थ्याचं भविष्य आणि विद्यार्थ्याचं मित्रांनो मेरिटमधून नाव या ठिकाणी जाऊ शकतं. त्यामुळे याचा विचार टी सी एसने नक्की करावा आणि या ठिकाणी परत एकदा मेरिट लिस्ट लावण्याच्या अगोदर परत एकदा जे काही आन्सरशीट त्यांनी परत एकदा चेक करावे आणि डबल मित्रांनो या ठिकाणी आन्सरशीट टाकावी, अशी या ठिकाणी प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून या भावना आहेत आणि त्या या ठिकाणी टी सी एसने विचार करावा आणि एक एक दोन दोन प्रश्न विद्यार्थ्याचे जे काही तुम्ही चुकीचे आन्सर दिले त्याच्याचे योग्य आन्सर द्यावा आणि प्रामाणिकपणे विद्यार्थ्यांना या ठिकाणी न्याय द्यावा, अशी विनंती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करूयात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आता बरेच विभागाचे सुद्धा निकाल या ठिकाणी लागलेले आहेत. त्यामुळे ग्रुप जे विद्यार्थी ग्रुप डला आणि इतर विभागामध्ये डिपार्टमेंटमध्ये क्लास थ्रीमध्ये लागलेले, तर अशा विद्यार्थ्यांना एक विनंती आहे की अशा विद्यार्थ्यांनी ग्रुप डच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाऊ नका, जेणेकरून आपले जे काही विद्यार्थी मित्र आहेत किंवा आपले जे काही मैत्रिणी आहेत तीन ते चार वर्षापासून अभ्यास करतात तर त्यांनासुद्धा या ठिकाणी ग्रुप डची का होईना नोकरी लागेल. त्यामुळे एक तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर क मध्ये जर लागले असाल तर तुम्ही यामध्ये जाऊ नका, कारण की महत्त्वाची गोष्ट जिल्हा परिषदेचा सुद्धा निकाल लागलेले आहे, सहकार विभागाचा सुद्धा निकाल लागलेला आहे, त्याच्यानंतर पनवेल महानगरपालिकेचा निकाल लागलेला आहे, वन विभागाचा सुद्धा निकाल लागलेला आहे. तर जे विद्यार्थी या क्लास थ्रीला लागले तर त्यांनी ग्रुप डला या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुम्ही जाऊ नका, जेणेकरून आपल्या इतर विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल आणि तुमचंसुद्धा भविष्य एक तुम्ही क्लास थ्रीमध्ये असल्यामुळं तुम्हालासुद्धा क्लास थ्रीचीच करायची आहे, ग्रुप डची तुम्ही तर काय करणार नाही. त्यामुळे तुम्हाला एक प्लीज विनंती आहे की तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाऊ नका, जेणेकरून आपले जे काही बंधू भगिनी आहेत की जे यांचं लग्नाचं वयसुद्धा निघून चालले असे या ठिकाणी लागतील आणि त्यांचा आशीर्वाद नक्की आपल्याला लागेल. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांनी कृपया करून ग्रुप डच्या या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाऊ नका, जेणेकरून आपले कोणीतरी विद्यार्थी या ठिकाणी लागतील. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूयात मित्रांनो आणि अंतिम निकाल जवळपास तीस जानेवारीच्या आतमध्ये लागण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी लवकरच निकाल लागेल. त्यामुळे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये आपलं नाव कटणार नाही, यासाठी सर्व डॉक्युमेंट्स जे काही त्यांनी लिस्ट दिले ते सर्व डॉक्युमेंट्स या ठिकाणी तुम्ही तयार ठेवा. तर आशा करूयात मित्रांनो लवकरात लवकर निकाल लागून या ठिकाणी जॉईनिंग भेटेल आणि प्रामाणिकपणे विद्यार्थ्यांना या ठिकाणी न्याय भेटेल. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद.